नमस्कार, मी डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे, पोटविकार तज्ज्ञ, लिव्हर तज्ज्ञ व जी एंडोस्कोपिस्ट म्हणून Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Solapur येथे कार्यरत आहे. आज डॉक्टर डे डॉक्टर डे निमित्त सर्व डॉक्टर बांधवांना माझ्यातर्फे शुभेच्छा. डॉक्टर हे फक्त व्यवसाय नाही, तर एक सेवा आहे. आपल्याला माहिती आहे, कोरोना काळात बऱ्याचशा डॉक्टरांनी जेव्हा सर्व काही थांबलेलं होतं, त्यावेळी डॉक्टरांनी आपल्या जीवाची पर्वा न करता रुग्णसेवा हे अ, दिली होती. आजही बरेचसे डॉक्टर आपल्या आयुष्यातली दिवस रात्र एक करून रुग्णाची सेवा तसेच निष्ठेने करत आहेत. एक अ, समाज म्हणून आपण डॉक्टरांच्या मागे त्या- अ, राहूया आणि त्यांचं मनोबल वाढवूया, त्यांच्यावर विश्वास ठेवूया. परत एकदा डॉक्टर डेज निमित्त माझ्यातर्फे माझ्यातर्फे सर्व डॉक्टरांना डॉक्टर डेचे शुभेच्छा.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.